आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेत छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या हस्ते शाहू महाराज यांच्या स्मारकास हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जमीर अहमद शेख म्हणाले की, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे असून बहुजन समाजातील गरीब होतकरू मुलांनी शिक्षण घ्यावे म्हणून शिक्षणाची दालने उभी करून शाहू महाराजांनी समाजासाठी फार मोठे योगदान दिले आहे. थोर राजाची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करणे गरजेचे आहे. महाराजांच्या विचार तळागाळापर्यंत पोहोचवले गेले पाहिजेत, असे जमीर शेख यांनी हार अर्पण करताना सांगितले. यावेळी मिरज शहर अध्यक्ष अजय बाबर, उपाध्यक्ष उमर फारुख चौगले, साद गौंडी आदी उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जय जयंतीनिमित्त भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या तैलचित्रात पुष्पहार अर्पण करून जयंती जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहे. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाचे दालनं बहुजन समाजासाठी आणि गोरगरिबासाठी उभे केले. त्यांना शिक्षणाचे दार त्यांना उघड उघड केलं. छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सर्व भारतीयांनी घरोघरी साजरी करावी, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.